मस्त असा केक झालेला आहे तयार, खूप छान असा कलर पण आलेला आहे.
Throw the tomato, Kayla banana.
आटोपली आणि आत्ता मी बनवत आहे शंकरपाळ्या.
Hello. Finally, I can use my new umbrella.
<laughs> Finally आनंद तर आहेच.
Finally, I can.
शरूचे बाबा येणार आहेत उद्या आणि आमची उद्या अॅनिव्हर्सरी येते. सुप्रभात.
Suprabhat.
तर आंघोळ करून आम्ही रेडी झालोत आणि आज आहे दत्त जयंती. तर तुम्हा सगळ्या दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास आहे आमचा, साबुदाणा भिजत घातलेला आहे. आता जाऊन आम्ही तिघी माईले की आज खिचडी खाणार आहे, कारण साबुदाणा खिचडी या दोघींनाही आवडते, त्यामुळं माझा प्रचंड यस, त्यामुळं माझा उपवास असेल तर मग सगळ्यांसाठीच खिचडी बनते घरात.
प्रचंड.
आणि असं खूप जणांच्या घरात होतं की सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना खिचडी आवडते. ज्या दिवशी आई बाबाचा उपवास असतो त्या दिवशी सगळ्यांनाच उपवास असतो घरात. तर मी आता सगळ्यांसाठीच लंचला खिचडी बनवणार आहे आणि नंतर ना भूक लागल्यानंतर ना मग त्यांना पास्ता वगैरे करून देईल. हो की नाही?
I'm four वाजता pasta बनवणार.
फोर वाजता. हा,
Four वाजता.
तर चला आता जाऊया खाली, जाऊन आवरूया.
मी छान दिसते का? नाही.
आमचं आवरलं तर वरतीच बसलो होतो, आता आम्ही खाली जातो.
मी छान दिसते.
चला खाली जाऊया. चिनी
बाय बाय, शुभरात्री.
शुभरात्री नाही, सुप्रभात. सकाळ झाली.
बाय, शुभरात्री. बाय, शुभरात्री.
अरे बेटा सकाळ झाली. चल.
सकाळ म्हणजे मॉर्निंग.
हो, मॉर्निंग.
मला झोपी व्हायचं.
झॉम्बी व्हायचे नाही, ते नाही, जिनेपाशी नाही करायची मस्ती ना, पडशील ना.
कधी आणखी माझी पाय बहीण गार व्हायला लागली. I'm gonna be freezing cold.
सोड हात, हात सोड. पडलो तर दोघी खळांग खळांग खळांग.
Freezing cold. पाय मोडाचे आपले.
आ उतर आता. आमचं दुपारचं आत्ता फराळीचं वगैरे करून झालं, खिचडी खाल्ली आणि आता विचार केला की आज सॅटर्डे आणि काय करू शकतो, कारण की थंडी तर असंही वाजते घरात पण बाहेर पण. तर मग शर्वरी म्हटली की आपण या सायकलवरती एक मस्त राऊंड मारून येऊया. तर आता आम्ही छान पॅक झालेलो आहोत, थंडी भरपूर आहे. तर शिमूला पण पॅक केलं आहे, पुढे दीदी पण पॅक झाली आहे. छान सायकलवरती मस्त फेरफटका मारून येतो, म्हणजे की मग जरा सायकलवरती ना बॉडी वॉर्म होते आपली, त्यामुळे आता आम्ही बाहेर चाललो हो की नाही. तर चला जातो तर आम्ही छान फिरतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. आलोत फिरून आणि घरी येताना आम्हाला पाऊस लागला. तर हे बघा आम्ही पूर्ण भिजलोय, <laughs> माझं जॅकेट ओलं चिंब झाले.
मला राहता माझं तर खूप असं घसरू लागले त्यावेळेस.
<laughs> तर चला जाऊया आतमध्ये.
मला माहित नाही कुणी ठेवलं.
हो ठीक आहे, खेळा.
ते.
श्रीमा आली आता खेळायला वरती आणि मग एकटी असेल ना तर येऊन बसावं लागतं आपल्याला पण. ते तिची दीदी तिला नाही खेळायचे हे फ्रूट्स वगैरे आणि शिमेल खेळायचे, त्यामुळं मग मी आली आहे शिमासोबत वरती, हो की नाही, खेळायला.
हा खेळायला.
हो खेळायला आली बाबा.
हा सारा पण खेळत असते.
हा सॅटर्डे आहे ना, तर फ्रेंड येते, ती नाही आलेली आज सॅटर्डे असल्यामुळे. मग शिमूचं एकटीचं खेळणं चालू आहे. मम्मा आली आहे कंपनी द्यायला.
लेगो अजून आहे.
हो, लेगो पण आहे त्यात. <laughs>
आई, तुला कुठला आवडतं?
हा. खरं शिमू, माझा उपवास आहे ना, तर मला चहाची फार झाली आहे तलफ.
चहा.
दे ना चहा.
ठीक आहे. कुठलं पाहिजे चहासाठी?
हे चहाची कॅटल आहे, हे दूधसाठी असतं. मिल्क कप कुठे गेले तुमचे?
आमच्याकडे नाही येत कप.
नाही आहेत कप्स. अरे, आज खूप अंधारलेला आहे दिवसभर, थंड असल्यामुळे.
त्यामुळे ह्याला नको, हे खाऊ, ठीक आहे?
ठीक आहे, नाही खात. थंडी असल्यामुळे इतकं अंधारून आले सगळीकडे. कुठल्याही रूममध्ये गेलं तरी लाईट लावावी लागते लावावी लागते. त्यामुळं ना आता असं अंधारून आले आणि तुम्हाला कॅमेऱ्यात पण जाणवत असेल की असं अंधार अंधार. बाहेर बघायचं तुम्हाला, बाहेरचं वातावरण असं एकदम पाऊस पडून गेलेला आहे आणि एकदम शांत असं सगळीकडे ओलं चिंब असं झालंय पावसामुळे.
ते नाही आहे कप, नाही आमच्या
तशी शांतता आहे.
नाही आमच्याकडे कप नाही, बाथरूम मध्ये नाही.
नाही आहे कप. ठीक आहे, जाऊ देत, असंच दे मम्माला चहा.
हे हे कुठलं मोठं पाहिजे?
हो, मोठं दे. डायरेक्ट किटलीने चहा पिते आई आता. द्या
विदाउट कप.
विदाउट. या दे दे, याच्यात दे, याच्यात.
पण Rode tomaten, gele banaan, oranje mandarijnen, paars op groene komkommer, zilverkleurde ziet.
ओहो.
Rode tomaten.
संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले मी आणि आत्ता बनवत आहे फ्लॉवरची भाजी. सुका फ्लॉवर बनवती आणि पोळी जास्त काही करणार नाही आहे उपवास सोडायला, त्यामुळं स्वीटमध्ये काहीतरी थोडासा शिरा वगैरे बनवेल. एवढंच आहे आजचा मेनू, आज काही जास्त नाही, कारण की आज जरा तब्येतही खराब आहे. त्यामुळे म्हटलं पटकन फ्लॉवरची भाजी करून घेऊया. आणि श्रीमईला फ्लॉवर आवडतो, त्यामुळे ती चटपट संपवते, तिला असं भरवत बसावं लागत नाही. आणि दीदी म्हटली ती पावभाजी खाणार आहे, कालची जराशी भाजी आहे आणि पाव पण आहे, तर ती पावभाजी खायला आणि मी आणि श्रीमई फ्लॉवरची भाजी, चपाती आणि थोडासा शिरा.
बटाट्याची भाजी.
पावणे सात वाजलेले आहेत, सगळी कामं आटोपली आणि आत्ता मी बनवत आहे शंकरपाळ्या. तर गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवते मी.
खाऊ का मी? मी खाऊ का?
नाही अजून बनवायचे, कारण की चहाबर वगैरे खातात मुली, त्यांना आवडतात.
पैसे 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 पैसे
अगं बाळा गरम आहे तूप, इकडे थांब.
पैसे
आणि चहाबर वगैरे सकाळी खाऊन मग त्यांना जायला होतं. आम्ही बिस्किट ह्या प्रकार बंद केलेला आहे पूर्ण प्रमा पूर्णपणे, कारण की बिस्किट आणले की मग खूप सारं गोड होतं, मैद्याचे बिस्किट किंवा मग सतत चालू राहतं, इकडून तिकडून आलं की बिस्किट खा.
पैसे मला पैसे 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 पैसे.
त्यामुळे आमच्या घरात बिस्किट हे ते सगळे पदार्थ बंद आहेत सध्या.
मला बघा हे काय बोल
अजून बनवायचे बाळा. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि येथे तूप, दूध आणि साखर विरघळून घेतलेली आहे.
पण आणि मला बघा.
तयार झालेल्या आहेत आपल्या मस्त अशा शंकरपाळ्या आणि मी फर्स्ट टाइम केल्यात गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या. मस्त होत आहेत. चवीला थोडंसं चेंज आहे, म्हणजे बदल वाटणार, परंतु खूप छान त्याला पदर सुटलेत आणि एकदम क्रिस्पी अशा झालेल्या आहेत.
The next day.
सुप्रभात, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सकाळचे दहा वाजलेले आहेत. आज आहे रविवार आणि आज खूप सारी तयारी करायची आहे. तर काय तयारी आहे सगळं काही तुम्हाला जसं जसं टाईम जाईल तसं तसं शेअर करेल. आत्ता सध्या मी चाललेली आहे मराठी शाळेत. Hello hello
Hello hello. Finally I can use my new umbrella.
<laughs> Finally
Finally I can use like this.
पाऊस पडायला लागला आणि हे बघा असं वातावरण आहे.
आणि तुम्हाला माहिती का मी कशामुळे थांबलो आहे?
हम्म
For my friend.
ती पण येते ना अम्ब्रेला घेऊन.
My friend को फ्रेंड कुठली फ्रेंड? सारक्षी ना. ओ हा हा
ती येथे काढलेले आहेत सारे फुगे आणि ही सगळी तयारी चालू आहे, कारण की उद्या आहे सोळा डिसेंबर आणि उद्या असते आमची सोळा डिसेंबरला ॲनिव्हर्सरी.
लाल लाल नाही लाल लाल फोर लाल आणि व्हाईट आणि पिंक.
तर त्याची ही सारी तयारी चालू आहे. तर इथं मुलींना माझ्यापेक्षा जास्त त्यांना एक्साइटमेंट आहे. तर मी इथे काल परवा शॉपिंगला गेलतो तर आम्ही तेव्हा हे बलून वगैरे आणलेले आहेत. थोडंसं इथे डेकोरेशन वगैरे करणार आहोत. केक पण घरीच बनवणार आहे. तर शरूचे बाबा येत आहेत उद्या, त्यामुळं आम्ही हे छोटंसं सरप्राईज त्यांच्यासाठी आणि डेकोरेशन करणार आहोत. प्लस केक घरी बनवतीये आणि तो पण एकदम हेल्दी असा विदाऊट शुगरवाला. तर इथे आणलेले आहेत मी ओले खजूर. खजूर आता भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर याची पेस्ट करून छान असा नट्सचा केक बनवणार आहे. तर केक
चॉकलेट केक बनवू, चॉकलेट वाला नट्स केक विथ पिस्ता.
हां तर आता हे आधी भिजत घालतीये आणि मी विचार केला तर आता पावणे एक झालेले आहेत, तर हे डेकोरेशन कसं संध्याकाळी करूयात.
No, chocolate cake
आज ते बसणार, आज बसणार म्हणजे उद्या पोहोचणार. आज रात्री मुंबईला जायला निघतील, पहाटेची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळपर्यंत पोहोचतील.
pink वाले करते.
त्यामुळं ही सगळी लगबग चालू आहे आमची. आता मी थोडं थोडी सगळी तयारी करून घेते. क्लिनिंग पण करायचं आहे, काही काही साहित्य आणायचं आहे, प्लस ग्रॉसरी आणायची आहे, ब्रेड, फ्रूट्स वगैरे जे यांना उद्या स्कूलला द्यावे लागतील.
आली दिवाळी.
तर ती सगळी कामं आटपून घेते पटापट. कुठे चालली आहे तू पर्स वगैरे घालून घेऊन सगळं? Where are you going Shrimai?
खोटं खोटं जंबोला.
जंबोला चालली आहे. Okay bye.
Bye.
उद्या मुलींना स्कूलमध्ये क्रिसमस डेकोरेशनचं साहित्य द्यायचं आहे, तर ते घेऊन आलेत.
दीदी बघ
अशा प्रकारे हे एक एक अशी कुंडीसारखं काहीतरी भांडं द्यायचं आहे, त्यात हे असं ग्रीन कलरचा हा स्पंज आहे, यामध्ये मध्ये सगळं डेकोरेशनचं असे झाडं वगैरे लावतात आणि डेकोरेट करतात. तर काय काय वस्तू आणलेल्या आहेत हे सगळं आत्ताच पॅक करून ठेवते, म्हणजे सकाळी खूप सारी घाई होणार नाही. बाकीची सगळी कामं आटपून झाल्यानंतर ना आत्ता मी शेवटी घेतलेला आहे केक बनवण्यासाठी आणि अगदी हेल्दी केक बनवते, म्हणजे की ज्यामध्ये ना शुगर आहे ना मैदा आहे. तर येथे मी नाचणीच्या पिठाचा केक बनवते. नाचणीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि एक तासापूर्वी हे जे ओले खजूर असतात ते ओले खजूर दुधा म्हणजे गरम दुधामध्ये भिजत घातले होते, ते आता भिजलेले आहे चांगले. तर आता याची छान अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरला, एकदम बारीक असं प्युरी, आणि त्यानंतर ना मी दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. तर आधी हे बारीक करून घेते. आता ही जी आपली खजूर आणि मिल्कची हे बघा अशी छान पेस्ट झालेली आहे एकदम. आता यामध्ये अर्धी वाटी तूप घालायचं आहे, तर हे तूप घालून याच्यात मिक्स करून घ्यायचं.
Can I mix, Mom? With this?
या
Okay.
कर. इथे मी केकसाठी तयार करून घेतलेलं आहे त्याचं भांडं केकचं, आणि आता हे छान मिक्स करायचं तूप.
मग तू हार्ट शेप बनवणार आहे ना?
नाही हार्ट शेप नाही, आता
मी तुला सांगितलं ना एक ते.
उगाच ते कट करून वाया जाईल ना.
नाही, आम्ही खातो ना ते.
सर बेटा, आता इथली चाळणी घे आपली पीठ चाळायची. आता यामध्ये हे पीठ घालायचं, जरा जरा असं घालायचं, एक खटीने लगेच घालायचं. पीठ मिक्स झाल्यानंतर ना एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून छान मिक्स केलं. नंतर ना या भांड्यामध्ये टॅप टॅप करून एकशे ऐंशी डिग्रीवरती बेक करायला ठेवून दिलं. केक बेक होतोय, जवळजवळ तीस मिनिट झालेले आहेत. आता मी चेक केलं तर अजूनही थोडंसं म्हणजे जो नाईफ आहे तो एकदम चिटकत आहे, त्यामुळे अजून दहा मिनिट मी वाढवलेलं आहे. दहा मिनिटामध्ये होऊन जाईल बेक. तोपर्यंत भाजीची तयारी करते. तर आळूचे जे देठं होते ते सोलून ठेवलेले तर ते आहेत म्हणून, आणि थोडीशी पानं पण आहेत, तर आळूची पातळ भाजी बनवतीये हे देठं घालून. तर आणि मुली पातळ भाजी खाणार नाहीत म्हटलं, त्यामुळे त्यांच्यासाठी अर्धं पनीर आहे, ते पनीर बनवते थोडंसं. आता वाजलेले आहेत पाच. सगळे फुगे आमचे फुगवून झालेत, पण सगळीकडे अजून पसारा आहे, नुसतं फुगवून झालेत, इकडे असे ठेवलेत, कारण की रात्री फुगवायचं म्हटलं तर रात्री आवाज होईल फार मशीनचा.
त्यामुळं फुगवून ठेवलेत फक्त. आता सगळं स्वयंपाक आटपून घेते, केक पण बेक होऊन जाईल आणि स्वयंपाक करून झाल्यानंतर मुलींना पटपट जेवायला देऊन त्या झोपायला जातील उद्या स्कूल असल्यामुळे. आणि मग मी माझ्या कामांना लागेल, म्हणजे चिटकवायचं फुगे वगैरे कुठे कुठे लावायचं ते बघते. तर आधी स्वयंपाकाचं बघते, म्हणजे कसं की त्यांना भूक लागली की त्या खाऊन घेतील. कुकरच्या एका डब्यामध्ये डाळ ठेवली, शेंगदाणे ठेवलेत एका डब्यामध्ये, हे देठं आणि थोडंसं हे आळूची पानं आहेत आणि थोडंसं पालक. मस्त असा केक झालेला आहे तयार, खूप छान असा कलर पण आलेला आहे त्याला, ब्राऊन एकदम. आणि नाचणीचा आहे त्यामुळे त्याच्यात थोडीशी कोको पावडर आणि नाचणीचं पीठ घातलंय, तर खूप टेम्पटिंग तर दिसतोय. आता टेस्टला कसा आहे तो उद्या आपल्याला कळेल कट केल्यावरती. आता मी इथे त्याला थंड करायला ठेवलेला आहे. केक थंड झाल्यानंतर ना मग त्याला साईडला ओपन करेल, तोपर्यंत आता थंड होऊन देते पाच ते दहा मिनिट. कुकर थंड झाल्यानंतर ना भाजी फोडणी द्यायला घेतलेला, तर इथे मस्त जिरे, हिंग आणि लसूण घालून खमंग अशी फोडणी दिलेली भाजीला. थोडंसं लाल तिखट हळद घातली, त्याचबरोबर शिजलेले दाणे आणि जी डाळ होती ती पण घातली, चवीपुरतं मीठ घातलं. इकडे मुलींसाठी पनीर केलं तर ते पण तयार झालेलं. आणि आळूच्या पानांची भाजी म्हटल्यानंतर ना आंबट गोड असते, त्यामुळे यात चिंच गुळाचा कोळ घातला. झाले आमचं डेकोरेशन करून, छोटंसं असं डेकोरेशन, फुगे. श्रीमू झोपी जाया गेली आणि शर्वरीने एक झोप पण काढली, हो की नाही.
आमचे नाही.
तर असं इथे छोटंसं असं डेकोरेशन करून झालेलं आहे. बाबा पण मुंबई एअरपोर्टवरती पोहोचले आणि सगळी तयारी झाली. आता झोपतोच आम्ही पण, दिवसभर दमलेलो आहोत. एक शर्वरीने तर झोप पण काढली. आता वाजलेले आहेत पावणे दहा. मी पण जाते झोपते. सकाळी पुन्हा उठून सगळं आवरायचं, मुलींना स्कूलमध्ये सोडायचं आहे.
अजून अजून सकाळ नाही झाली.
त्यानंतर ना सकाळ कशी होती टिंकू,
रात्रच आहे.
हां अजून झोपायचं आहे आईला तर. तर चला आता मी पण जाऊन झोपते, आराम करते. सकाळी भेटते उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि शुभरात्री. आनंद तर आहेच, शरूचे बाबा येणार आहेत उद्या आणि आमची उद्या ॲनिव्हर्सरी येते. तर पुढचा उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका बिलकुल. Bye bye.